नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Decode Maharashtra News. आज आपण एका अशा बातमीवर बोलणार आहोत जी फक्त एक आत्महत्येची बातमी नाही, तर संपूर्ण आरोग्य व्यवस्था आणि प्रशासनाच्या मनोवृत्तीवर प्रश्न उभा करत आहे. मित्रांनो, फलटण उपजिल्हा रुग्णालयात ड्युटी करणारी एक तरुण महिला डॉक्टर, केवळ 26 वर्षाची, हॉटेलच्या खोलीमध्ये मृत अवस्थेत सापडली. पहिल्या नजरेत पोलिसांना हे आत्महत्येचं प्रकरण वाटलं, पण तिच्या हातावर लिहिलेली चिठ्ठी पाहून सर्व काही बदललं. या नोटमध्ये तिने लिहिलं होतं, एका पोलीस उपनिरीक्षक आणि एका सॉफ्टवेअर इंजिनियरने तिच्यावर बलात्कार आणि मानसिक छळ केला आणि वैद्यकीय अहवाल व फिटनेस सर्टिफिकेट बदलण्यास भाग पाडले. कल्पना करा, एक डॉक्टर जिला लोकांचा जीव वाचवायचं काम होतं, तिला स्वतःच्या न्यायासाठी स्वतःचा जीव द्यावा लागला. या प्रकरणानंतर संपूर्ण राज्यात संताप उसळला. डॉक्टरांच्या संघटनेने आंदोलनाची हाक दिली. महाराष्ट्र असोसिएशन ऑफ रेसिडेंट डॉक्टर्सने तातडीने चौकशी मागणी केली आहे. सोशल मीडियावर JusticeForDoctors असे हॅशटॅग सुरू आहेत. सरकारकडून पहिल्या 2 दिवसात फारशी प्रतिक्रिया आली नाही, पण जनतेचा दबाव वाढल्यानंतर राज्य सरकारने या प्रकरणाची SIT म्हणजेच विशेष तपासणी पथकाद्वारे चौकशी जाहीर केली. दरम्यान रुग्णालयात काही कर्मचाऱ्यांनी माध्यमांना सांगितले की ती डॉक्टर अतिशय प्रामाणिक, जबाबदार आणि कधीही चुकीच्या गोष्टींना होकार देणारी नव्हती. तिच्या विरोधात दबाव टाकत जे काही घडलं ते चुकीचं मेडिकल रिपोर्ट बनवण्यात जे काही प्रयत्न केले गेले ते त्याच्यामुळेच असणार. हे केवळ वैयक्तिक छळाचं प्रकरण नाही, तर एक व्यापक चित्र आहे, जिथे नैतिकतेवर ठाम राहणाऱ्या लोकांना सिस्टम मोडून टाकते. जेव्हा एखादी तरुण डॉक्टर आत्महत्या करण्यास भाग पडते, तेव्हा फक्त एक जीव संपत नाही, तर समाजाचं अंतरात्मा हादरायला हवी. फलटणचं हे प्रकरण एक आरसा आहे, दाखवतो की व्यवस्था किती कमकुवत आहे आणि शक्तीच्या पदांवर बसलेले लोक जबाबदारीच्या अर्थाकडे बेफिकर आहेत.
या कथेला शेवट नाही, कारण अजूनही तपास सुरू आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे, अशा घटनांनी आपण प्रत्येकाने प्रश्न विचारायला हवे. आपण आपल्या डॉक्टर्स, नर्स आणि आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी सुरक्षित वातावरण तयार केले आहे का? कारण एक डॉक्टराचा मृत्यू म्हणजे फक्त एक व्यक्तीचा निधन नाही, ती व्यवस्था मरण पावते जी न्याय देऊ शकत नाही.